नमस्कार मित्रांनो, माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलवर आपलं स्वागत आहे. मुलांना सर्दी खोकला झालाय तर करा घरगुती सोपा उपाय आणि सर्दी होईल चटकन गायब. थंडीच्या दिवसात किंवा एरवीही सर्दी कफ होणे ही अतिशय सामान्य समस्या आहे. लहान मुलं वातावरणात असणाऱ्या विविध प्रकारच्या जीवाणूंशी लढा देत असल्याने त्यांना ठराविक काळाने सर्दी, कफ, ताप यांसारख्या तक्रारींचा सामना करावा लागतो. आता सर्दी किंवा कफ झाला की लहान मुले हैराण होतात. कधी त्यांचे नाक गळते तर कधी नीट श्वास घेता येत नसल्याने त्यांना अस्वस्थ होते. अनेकदा सर्दी आणि कफ असला की मुलं मलूल होतात, जेवण जात नाही. यामुळे घरात असणारा लहानग्यांचा दंगा एकदम कमी होतो. सर्दी कफाने वैतागलेली मुलं मग अनेकदा कुरबुर करतात आणि सतत आईला चिकटून बसतात. खोकला झाला की तर मुलं फारच हैराण करतात. अशा वेळी मुलांना लगेच डॉक्टरकडे नेण्यापेक्षा काही सोपे घरगुती उपाय करून पाहणे केव्हाही चांगले, कारण औषधाची जास्त प्रमाणात सवय लागणे चांगले नसते. सतत औषधे घेतली तर आपल्या शारीरिक नैसर्गिक प्रतिकारशक्ती कमी होते. पूर्वी घरात आजी असल्याने ती घरात कोणाला काही झाले तर झटपट काहीतरी उपाय करायची आणि मुलांचे आजारपण कुठच्या कुठे पळून जायचे. पण आता विभक्त कुटुंब पद्धतीमुळे अनेक घरात आजी असतेच असे नाही. म्हणूनच आज आपण एक खास उपाय पाहणार आहोत. सर्दी कफापासून आराम मिळण्यास त्याचा अतिशय चांगला उपयोग होतो. तर आपण बघूयात कसा करायचा हा उपाय. वीस काळी मिरी आणि दहा लवंग पॅनमध्ये चांगला भाजून घ्यायच्या. त्यानंतर त्या खलबत्त्यामध्ये कुटून त्याची बारीक पूड करायची. आलं किसून घ्यायचं, सुती कपड्यातून त्याचा रस काढायचा. हा आल्याचा रस मधात घालायचा आणि त्यात चिमूटभर मीठ आणि चिमूटभर हळद घालायची. या मिश्रणात मिरं आणि लवंगाची कुटलेली पावडर घालायची आणि सगळे चांगले एकजीव करायचे. दिवसातून दोन वेळा हे चाटण अर्धा चमचा घ्यायचं. त्यामुळे शरीराला उष्णता मिळून सर्दी, कफ आणि खोकला कमी होण्यास मदत होते. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या कॉन्शियस लिव्हिंग चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.